Happy birthday to you. डहाणूमध्ये आला आणि भुजिंग नाही खाल्ला असं होऊ शकत नाही. नुसती हवाच हवा आहे. दुपारचा प्रवास आहे कडक उन्हातला. इकडे मुंबईमध्ये पण नारळ सोलण्याचं काम चालू आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि आता आपण चाललो ते मुंबईला. ओके, मुंबईला म्हणजे आधी कर्जतला जाणार आहे आणि तिकडून मग मुंबईला. सो कर्जतला प्रेरणा वाट बघते, कारण ती होती पुण्याला, तर पुण्यावरून ती एक संध्याकाळपर्यंत पोचेल. आणि आता वाजल्या दुपारचे 11:15 11:30 झालेत आणि आपण निघतो आहे. सो संध्याकाळपर्यंत जेवणाला आपण पोचून जाऊ. आणि आता या प्रवासात मी आहे, आई आणि पप्पा आहे. आणि हे जे गुलाबाचं झाड मिळालं आहे ना, ते काय खतरनाक मिळालं आहे. <laughs> बघा ना, फुलंच फुलं. तर असं झाड मिळालं पाहिजे. बघूया आता हे राहू दे, कारण आता आम्ही गेल्यावरती काय होणार याचं सांगता येत नाही, कारण माकडं येऊन मग आता याची तर सगळी पानं खाऊन टाकतात, ते ठेवतच नाही. आता इथे बघा, कालच गवती चहा लावला आहे, let see थांबेल तो. आणि बाकी आहे आज हवा तर खतरनाक आहे आज, काय म्हणू तुम्हाला. हे बघा ना, नुसती हवाच हवा आहे आणि सगळी झाडं आपली. ओके, हां चला निघूया आता. ओके, गाडी पण रेडी आहे, आई पप्पा पण रेडी आहेत. ओके, पप्पांची तयारी झालेली आहे, आई लॉक लावते आणि आपली गाडी पण रेडी आहे. ओके, दुपारचा प्रवास आहे कडक उन्हातला, त्यामुळे आई पप्पा काय आता झोपणार आहेत, मग जेवणासाठी थांबू. सो सामान वगैरे सगळं भरून जायला आहे. सो या चला प्रवासाला सुरुवात करूया कर्जतकडच्या. आणि बघा आपल्याला सोडायला आला तो चार्ली, म्याव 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 म्याव. त्याला तर कळलं आहे की आम्ही चाललो आहे, <laughs> तर आता बाय बाय बोलायला आला आहे. Yes yes. So घरी पोचलो आहे आणि मस्तपैकी IPL सुरू झालं आहे. विराट कोहली खेळतोय, मॅच बघतोय. आणि बघा सगळे असे जेवायला बसले आहेत. हो, प्रेरणा लवकर आलेली आज पुण्यावरून. प्रेरणा किती वाजता आलीस?
6.
ओके, सो प्रेरणाचे पण ब्लॉग तुम्ही आता सध्या बघू शकता. याच्या आधी तुम्ही बघितला असाल तर जाऊन बघू शकता तुम्ही. आणि सध्या जरा काही जेवून घेतो फटाफट मॅच बघता बघता. आता BBC मध्ये आलो आहे जेवायला. बघा इथे मस्तपैकी चिकन मराठा होता ना, चिकन मराठा कबाब, बॉइल्ड चना आलाय, मटन बोटी आलाय, मटन बोटी. चला आज आहे आईचा बर्थडे. ओके, तर आज केक कटिंग करतोय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mama, happy birthday to you, happy birthday.
Thank you. या Sheetal आ जाओ केक खाने के लिए.
Yes yes yes. पायनॅपल आहे.
मैं यूएस में आने के पहले केक सीख के आती हूँ, फिर हम लोग उधर केक बनाएंगे.
सो पप्पा बरोबर आईला.
हाँ, क्रैश कोर्स.
सगळं घेऊन ये, जे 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 ती वापरते ना ते.
आणि इकडे शीतल भाऊ आणि प्रेरणा.
जो कडून ना, ओ my God, Sheetal नाही लगेच.
<laughs> शीतल भाऊ एकदम फिट दिसतात, काय कर नाही याला. शीतल भाऊ वर्कआउट कर रहे हो क्या?
पोट आतमध्ये घेतलं.
सो कॉमेडी चालली आहे जरा. ओके, सो आईचा बर्थडे सेलिब्रेट करून आता आलो होते डहाणूमध्ये आणि डहाणूमध्ये तुम्ही समोर बघू शकता मस्तपैकी आपला मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवेचं काम जोरात चालू आहे. ऑलमोस्ट आता कंप्लीट होत आलेलं आहे. होप सो लवकरच चालू होईल आणि मग 12 तासात मुंबई टू दिल्ली. गावाला नाही जाता येणार पण दिल्लीला जाता येईल, काय म्हणता. सो काम चालू आहे, लेट्स कधी कंप्लीट होतं. सो डहाणूमध्ये आला आणि भुजिंग नाही खाल्ला असं होऊ शकत नाही. सो मस्तपैकी निखारावरती छान भुजिंग रेडी होत आहे आणि आमचं तर खाऊन झालं आहे ऑलरेडी. मस्तपैकी एक शेक विदाऊट ऑइल, बेस्ट ऑफ, बाकी काय ना. <laughs> सो छानच होतं एकदम. आणि आत्ता आहो डहाणूमधून डायरेक्ट गोरेगावमध्ये. गोरेगावमध्ये उडपीला आलो आहे आणि ते मस्तपैकी स्वीट कचोरी खातोय आज. प्रेरणाने मस्तपैकी पावभाजी संपवली आहे. हां,
येस, पावभाजी आणि माझं कॉकटेल ज्यूस.
येस, मी आता जरा स्वीट कचोरी खाऊन घेतो, माझी सगळ्यात फेवरेट आहे. आणि बघा आता आपण आलो आहोत ते दहिसरमध्ये आणि दहिसरमध्ये बघा इथे सिग्नलचे नंबर आहेत ते मराठीमध्ये आहेत. तो काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल? <laughs> तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मुंबईमधील प्रेस्टिजियस अशा गोरेगावमध्ये असा एक प्रोजेक्ट जो ना सेल्फ रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला 1 BHK, 2 BHK, 3 BHK flats available आहेत. सो बघा याचा हा 2 BHK flat आहे. ओके, आणि याचं सगळ्यात मी तुम्हाला सुंदर म्हटलं की मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे प्रदूषण वाढतं आहे दिवसेंदिवस आणि अशा वेळी आपल्याला काय आवडतं तर निसर्ग, हिरवाई. तर याचा ॲडव्हान्टेजेस हेच आहे की बघा इथे तुम्ही विंडोमध्ये उभं राहिलात ना की समोर दिसते ती तुम्हाला आपली प्रसिद्ध अशी आरे कॉलनी आणि आरे कॉलनीतली हिरवाई बघा किती छान वाटतं आहे. आणि जेव्हा पाऊस पडेल तेव्हा तर एवढं भारी वाटेल ना इथून बघा ना दूरवर असा पडणारा पाऊस, सगळं हिरवंगार. तर अशी ही विंडो आणि असा हा याचा सुंदर असा हॉल आहे. आणि बघा हॉलच्या बाजूलाच इथे छान असा किचन, सो वेल प्लॅन असं आर्किटेक्चर आहे. आणि इथे तुमची ही पहिली बेडरूम येते आणि या बेडरूममधून पण बघा छान असा व्ह्यू, काय म्हणता. आणि इथून जवळच तुम्हाला बाकीच्या प्रसिद्ध बिल्डिंग्स पण दिसणार आहेत. जवळच मेट्रो पण आहे, म्हणजे ट्रेनचा पण ॲक्सेस आहे, मेट्रोचा पण ॲक्सेस आहे. हायवेवरून तुम्ही पटकन एअरपोर्टला जाऊ शकता किंवा तुम्हाला जिथे जायचं आहे तर तिथे तुम्ही जाऊ शकता. सो बघा आणि छान अशी सगळी एन्व्हायरमेंट आहे. सो हा आहे 2 BHK.
आता आपण बघतोय तर 3 BHK spacious असा आपला लिव्हिंग एरिया आहे. इकडे छान फ्रेंच विंडो दिलेली आहे. इथे आहे आपला गेस्ट बेडरूम. गेस्ट बेडरूमला पण मस्त मोठी विंडो आहे, फ्रेंच विंडो आहे. त्यानंतर आहे आपला first master bedroom. First master bedroom पण स्पेशियस आहे. इकडे आहे आपला मास्टर बेडरूमचा वॉशरूम. स्पेशियस असा सेकंड मास्टर बेडरूम, त्याला एल शेपमध्ये फ्रेंच विंडो आहे. इथे आहे सेकंड मास्टर बेडरूमचा वॉशरूम.
सो कसा वाटला आपला हा प्रोजेक्ट? तर याच्यामध्ये तुम्हाला 1 BHK, 2 BHK, 3 BHK flat तर अवेलेबल आहेच, पण त्याच्याशिवाय ना तुम्हाला जोडी फ्लॅट पण अवेलेबल आहेत. 3 BHK plus 1 BHK तुम्ही करू शकता, 2 BHK plus 2 BHK करू शकता. आणि याच्या ज्या सगळ्या ॲम्युनिटीज आहेत ना ते एकाच फ्लोअरवरती आहेत, थर्ड फ्लोअरवरती. याच्यामध्ये तुम्हाला जिम म्हणा, सोसायटी ऑफिस म्हणा, तुम्हाला वॉकिंग ट्रॅक म्हणा, छानपैकी सुंदर असं टेरेस आहे. त्याच्याशिवाय कॉमन ॲम्युनिटी एरिया पण आहे.
सो बाकीच्या सगळ्या ॲम्युनिटीज तर तुम्हाला मिळून जातातच आहेत, पण सगळ्यात जसं तुम्हाला म्हटलं की बेस्ट प्लेस आहे कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने. आणि त्याच्याशिवाय मुंबईसारख्या सिटीमध्ये जिथे आज दिवसेंदिवस प्रदूषण वाढत चाललं आहे, तिकडे जर तुम्हाला मोकळी हवा हवी असेल तर आपल्या आरे कॉलनीच्या समोरच मस्तपैकी आरे कॉलनीची शुद्ध शुद्ध हवा, छान असा दूरवर दिसणारा पाऊस, हे सगळं जर तुम्हाला मुंबईत राहून एन्जॉय करायचं असेल विथ गुड कनेक्टिव्हिटी तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा आणि या प्रोजेक्टबद्दल अधिक माहिती जाणून घ्या. सो बघा, सोसायटीचे नारळ, मुंबईला आलो आणि सोसायटीवाल्यांनी नारळ पण दिलेले, आता घेऊन आलो आहे. आणि इकडे ही मशीन पण घेऊन आलो प्रेरणाच्या पप्पांकडून. तर आता मस्तपैकी इकडे मुंबईमध्ये पण नारळ सोलायचं काम चालू आहे. हे बघा, झालेलं आहे आपला नारळ सोलून. सो शुभ सकाळ आणि आता आहोत आपल्या गोरेगावच्या घरी आणि मस्तपैकी नारळ सोलायचं काम चालू आहे. तुम्हाला आवाज ऐकायला येत असेल. मुंबईला आलो ना की असंच होतं, वेळात नाही मिळत, कारण आलो दुसऱ्या दिवशी गेलो डहाणूला, पूर्ण दिवस तिकडे गेला. काल होतो गोरेगावला, तर संध्याकाळ झाली गोरेगावला, कारण बरीचशी कामं होती. आपला जो एक प्रोजेक्ट आहे तर त्याचं पण शूट होतंच आणि त्याच्याशिवाय थोडी बँकेची कामं होती, मग ती पण आता सगळी संपवलेली आहेत. आणि आता आज जरा परत एकदा कॉन्टेंट क्रिएशनवरती बसायचं आहे. ओके, सो म्हणजे प्रेरणाचं काम चालू होतं, प्रेरणा बऱ्याच रील्सना व्हॉइसवर वगैरे देत होती, तर आज जरा एकदम प्रॉपरली बसायचं. आणि कसं आहे की हे फिनान्शियल इयर एंड होत आहे. Okay, so as a entrepreneur, as a businessman म्हणजे कुठे ना कुठेतरी एक असेसमेंट पण घ्यायची असते प्रत्येक बिझनेसची, की कुठपर्यंत चाललं आहे, काय चाललं आहे, कोणाला फ्रंट स्टेजवरती आणायचं, कोणाला बॅक स्टेजवरती ठेवायचं आहे. ओके, सो माझा अप्रोच नेहमीच ना बिझनेसबद्दल ना थोडा म्युच्युअल फंडसारखा राहिला आहे. ओके, जे जे माझे कोर इंटरेस्ट आहेत आणि माझे कोर इंटरेस्ट बरेच आहेत, तर त्या अनुषंगाने मी बऱ्याच गोष्टींमध्ये कामं सुरू करून ठेवून देतो, थोडंफार बघतो करून आणि मग अंदाज घेतो की बाबा त्याच्यामध्ये ग्रो कसं करायचं. आणि मला असं वाटतं बिझनेसमध्ये पडल्याशिवाय ना तुम्हाला बिझनेसबद्दल ओकी टोक कळत नाही. म्हणजे थेरी वगैरे सगळं ठीक आहे, जेव्हा प्रॅक्टिकली करायला जाताना तेव्हाच प्रॉब्लेम येतात, ते सॉल्व केले तुम्हाला आयडिया येते. सो मला असं वाटतं इयर टू इयर बेसिसवरती बिझनेस घेतला ना तर खूप बरं असतं. आणि प्रत्येक एक पहिल्या वर्षी तर तुम्हाला बरंच शिकायला मिळतं आणि सेकंड इयरपासून तुम्ही ॲक्च्युअल बिझनेस चालू करता. सो तसंच आहे आपलं थोडंफार, कधीतरी त्याच्याबद्दल मी बोलेन, पण ते आज नको. ओके, सो आता मला पण कामाला बसायचं आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.